छायला कुलंट पण गळतंय.
अ इक्रम.
बोला ना.
आता एक मॉडर्न घालायचं ना पलीकड.
कुठं?
तो अलीकड नांगरीला ते जरशी.
पलीकडचा मालक ओरडत होता.
अरे एक एक आहे ना, एक फट्टी ना तेवढी राहिली तेवढी घे करून.
आपण तो मालक ओरडतो मला
मला काय आता कोण नाही आता, चाल.
माझं काम कुलंट गळत आहे माझ्या ट्रॅक्टरचं आहे
उलट आपण नवं टाकू त्याला. तुला काय करायचं, हजार रुपये देतो, चल.
नाही, माग पेरणी यंत्र आहे एक.
ए, अ, पेरणी यंत्र आहे का ये मग ये ये एक मॉडर्न आण ना, त्याला काय होतं तरी?
हा. नाही, मी नाही घाली दुसऱ्याच्या वावरात.
अरे हजार रुपये देतो ना भाऊ.
नाही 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 जमत.
हा?
नाही नाही नाही.
नाही जमत? दोन हजार घे, चल.
येतो पण रोख द्यावा लागते ना चालतंय.
हा रोख घे, चल. फक्त आहे ना काळ्याचं पांढरा करायचं आहे आपल्याला. हे पांढऱ्याचं काळं करायचं.
पण मालक मालक काही म्हणला नाही पाहिजे मला.
तुला काय करायचं, मी आहे ना तिथं, कोण नाही आता.
चालेल.
हा चल, कर चालू लगेच, कर चालू, चल. माग बसू का माग?
हा बसा.
हा
हा याच्यावर बसा.
याच्यावर?
हा बसा बसा.
हा चल, येऊ दे. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव जानू लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या काळजावर घातला या घाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव जानू लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, चाल. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
हे अरे करम पटापटा मेवणी बाई, अगे लाव की थोडंफार हात. हा हे काय हे पटके सगळे इचून घेऊ आणि लावू काढी त्याला. हा
यो बाई, आहो ते पा. अहो तो बा तुमचा चुलत भाऊ, त्याला किती वेळा सांगितलंय.
असं मॉडर्न हाणायचं ना का बास ते चढवते हो.
बंट्या भाऊ, पण ते आलेच ना.
कोण?
ते मालक.
कोणते मालक?
ते पलीकडच्या वावरावाले.
तुला काय घेणे बचकी तुम्ही त्यांना धरून एक एकाला.
त्याची बायको पण आहे सोबत.
हा?
बायको पण आहे सोबत.
असू दे ना बायको असू दे नाही त्याची मिळवणी असू दे, आपलं काय घेणं आहे?
मी नाही घालीत मुलडान.
तुला काय करायचं पैसे दोन हजार रुपये बोलीन तुला.
हा.
घाल बिनदास.
पण ते काय म्हणले मग?
तुला मी आहे ना, त्याला बचकून काढतो ना मी, घेतो का तू मी असल्यावर.
बरं बरं.
हा चल, कर चालू. आणि चांगलं तिकडे कोचव जरा, येऊ दे, चल.
त्याने ना माग बी आपल्या नाही का वावर पार कोरीत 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 चाललाय माहिती का? ते नंबरे बी उपटून टाकलेत.
हा का? मग आता काय बंद करून टाकतो का? चला ना त्याच्याकडे तोंड पाहू राहिले
मग ते नाही नाही त्याच्याकडे बघावंच लागेल. लय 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 लाड झालाय त्याचा.
हान काच काढून. राम चल हान.
ए,
तिकडे दाबे तिकडे दाबे तू जोरात. दाबे तिकडे जोरात. दाब जोरात
अय, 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 बंद कर. अय, बंद कर ते. अय बंद कर ते. बंद कर.
काय काय बंद करायचं?
हा बंद कर म्हणजे?
अय काय बंद करायचं?
हा?
त्याला विचारा ना कोणाला विचारून घुसला वावरात.
अय बंद कर ते. बंद कर ट्रॅक्टर. कोणाला विचारून घुसला तू वावरात?
त्याच्यावर
मला येणे आणलेलं आहे.
तुला याच्या आधी सांगितलं होतं ना तू यायचं नाही वावरात म्हणून. हा त्याच्या त्याच्या वावरात नांगरून तू इकडे काय म- मा- मारवलं तू? हा तुला किती वेळा सांगितलं मी?
मला येणे आणलेले बंटी भाऊनी.
का? तुम्हाला किती वेळा सांगेल आमच्या वावराला हे करी जाऊ नका म्हणून तरी तुमचं मन
हा
काय केलं तुमच्या वावराला?
नाही भरत बांध करायची काय गरज होती?
हा?
मग वावर आहे तिथपर्यंत मी नांगरीत होते तिथपर्यंत.
अय तोय वावर तोय वावर इकडे होतं ते आंबे तिथं नंबरे होते. कि- किती कोरलंय तू किती कोरलंय ते?
आंब्या तिकडे नाही त्या पुढच्या आंब्यापर्यंत होतं तिकडं.
हा एवढा खोडेल आहे सगळे नंबरे बी सगळे उपटून टाकलेत माहिती का?
काय?
अय तुला शिस्ती सांगितलं कळतं ना तुला?
ए ती धमकी मला देऊ नको. हा.
तुम्ही ना तुम्ही आता ना नीट राहील तर बरे नाही तर असं चेंदून काढीन भाऊजी सांगा ते सगळं
हा.
कोणाला चेतून काढतात
सगळे ना मी तुमचं ना बान- मानपान काही ठेवणार नाही हा लय झालं तुमचं
मग?
ते तिकडे हुशारी करायची ए चालू कर रे भाऊ चल.
अय अय बंद कर.
चालू कर नाही.
असलं तर असलं चुलत भाऊ ते बघणार नाही मग मी हा
ए तू धमकी देऊ नका मला मी भेट नाही तुला धमकीला तुला आता सांगतो मी हा.
हा? भेट नाही म्हणजे काय करशील तू नाही नाही काय करशील?
काय करी
काय करशील तू?
तुम्ही थांबा हो, मी बोलत आहे काय
हा काय करशील?
गपचूप बसलोय मी तर गपचूप बसू ती मला.
करणार आहे तुम्ही हा नाही नाही
तिला कडव पुढं घालतो तू ये
तिला
गपचूप बस
ना पुढं
काय पुढं म्हणजे नाही नाही तू आहे तू सरक ग.
गपचूप बस
सरक काय म्हणलं म्हणजे अय, अय, अय,
तू ये ना पुढं काय काय म्हणला काय म्हणला काय म्हणला
हे बाय
तुला सांगतो बाग
तुला म- तुला
हे बाय
हा तुला किती वेळा सांगितलं मी माझ्या वावरात घुसायचं नाही किती वेळा सांगितलं तुला मी
सांगतो म्हणजे चाल ढळ ए
माणसं कोण हात
हा
ढकलू नकोस.
हा द- काय
हा.
नवऱ्याला नाप्यो
नाही माणसं का पाहून बोला जायचं साईज पाहून बोलायचं जरा
मग?
साईज काय पाहिजे
हम्म?
जरा मग
हा ए पाहुणे असलं तू पाहुणीचे नियमाने राह तू जादा हुशारी करू नकोस
हात खाली करून बोलायचं कोणाला
अय ऐकून घे
हजार वेळा बोलेल मी.
हजार बरोबर काय कस काय बोलणार आहे तू हा?
कस काय तोंडाने बोलणार आहे कस काय बोलणार म्हणजे?
अंगावर काय धावा त्या हा?
अय, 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 हात खाली घे.
ए पाहुणी आलीस पाहुणीच्या पद्धतीने राह तू जादा गुरगुर करू नकोस.
हात खाली घे माय मेवणीला बोलायचं नाही हा? मा- माय तब्येत नाही म्हणून का हा?
वाघारी वाली तुझी तब्येत नाही चल ए चल रे कर चालू
दादागिरी करतो काय दादागिरी करतो काय तू? अय अय
तू जर ट्रॅक्टर चालू केला ना डायरेक्ट पोलीस बोलून
मोडन
हा.
ट्रॅक्टर जमा करून घे मी फक्त ट्रॅक्टर चालू
हिची चावी घ्या.
हा.
ए काय नाही होत चल कर चालू
हा
मी नाही मारे भाऊ नाही नाही मी नाही मारे मी जातो आता
कर चालू तुला दोन हजार रुपये सांगितले ना
दोन हजार
हा.
चल कर चालू
घेतला का दोन हजारांनी?
पैसे दे माझे माझे मी जातो.
हा
अरे त्याच्याकच खायला ना खायला तो काय लोकांचे पैसे दे हा?
कर चालू
अय तसं उचलायचं माग जाऊ दे तसंच सरक जाऊ दे त्याला लगेच माग जाऊ दे चल जाऊ दे माग जाऊ दे माग चालला हा तुझं तुझं करून खा ना आमच्या याच्यात काय आहे तुझं?
पहिलं पहिलं ट्रॅक्टर बाहेर जाऊ दे. आला मोठा सांगणार आम्हाला हा
तो कोणता आहे माहिती त्या तिथपर्यंत आहे.
अजून घुसा अजून घे
हा सगळं असेल ना तुझं
ए तुला सांगतो शिस्तीत हा?
तुम्ही ना
अय, अय.
हा शिस्तीत
माग येऊन बोलायचा
तुला सांगतो मी.
सांगतो शिस्तीत मोडून टाकीन तीन ठिकाणी हा.
काय मोडशील तू काय मोडशील तू हा काय
मग
त्यांच्याशी ना बोलत्या माझी बोला ना दम असेल तर माझी
मोडशील तू हा?
मी बाया माणसाच्या नादी लागत नाही हा तुला आता सांगतोय लांब आहे.
साईज पाहून बोलायचं साईज पाहून का हा
अय माय माय बायकोकडे बोट काय करतो?
अरे साईज काय साईज
तुम्ही इकडे यावं असे ते त्याच्या
हा बोट काय बोट काय करतो तू
हा
वावरात येऊन बोला इथं
बोट काय करतो तू हा
बोट माय वावरात हे माय इथपर्यंत वावर आहे ए, ए, गचाडी सोडलं का
इकडे ये. हा?
गाचल ए, बायकोला हात लावतो का माय मा मा बायकोला हं?
बाय कुठं म्हणजे काय म्हणला तू
तुला किती वेळा सांगितलं मी किती वेळा सांगितलं
ए, बाबा, ए, ए,
हा?
तुला किती वेळा सांगितलं मी हा?
ए, डोकं फोडू.
काय म्हणला काय
ए,
ऐ, सोड सोड
म्हणला
तुला तुला किती वेळा सांगितलं मी
मानावर सोड नाही त्या बा ना
ए ए
हा किती वेळा सांगितलं मी?
डोसकच फोडीन
हा हा
नवऱ्यावाले आहे काय म्हणली हा
तो ना डोसकच फोडीन म्हटलं.
तुला किती वेळा सांगितलं मी हा?
एक एक जण या तुमच्याकडे पाहतो
एक एक
एक एक एक
मी
एक एक
जण या म्हणजे एक एक
हा
अरे खाता बिता चांगला हं?
एक एक एक
खाता बिता
ओ
एक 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 एक
चांगला आणि आम्हाला सांगत आम्हाला सांगत
ए
एक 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 ए, ए, माझ्या बायकोला माझ्या बायकोला हात लावतो, हा?
हो मारा त्याला मारा मारा नाही त्याला त्याच्या
तुला किती वेळा सांगितलं मी हा इथं ट्रॅक्टर आणू नको म्हणून हा
उडून पडलाय
हा?
किती वेळा सांगितलं मी हा
किती
सोड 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 लवकर सोड
हा
हा?
सोड सोड नाही नवऱ्याला सोड
सोड.
हा अयो
सोड पटकन सोड अरे बाबा हाडा काढा राहिली तेवढ तेवढं सोड ना जायचं ना
आयो किती
हा?
अगं मलाच भीती वाटते
वेळा सांगितलं मी मा- माझ्यावर ट्रॅक्टर घालू नको हा?
काय म्हणलं
हा?
तब्येत तब्येत
हो मी काय म्हणते
नाही नाही या याच्याकडे बघत होतो मी
तब्येत
अरे नाच का सोड त्यांना
तू काय मला मग नाही नाही तुला किती वेळा किती वेळा सांगितलं मी
तब्येत हा
मारा त्याला मारा
हा
हा तुला किती वेळा म्हणलं
मारा मारा
काय
नको मारू त्याचे नंबरे उपटले तवा जाऊ दे म्हणलं
हो मी काय म्हणते त्या सरपंच आले पहा ना अहो, मी काय म्हणते ते पण सर सरपंच इकडे या इकडे सोड सोड
ए, ए, तुला आता सोडीत नसतो मी
हा ए, ए,
सोड सोड मॅडम सोड
हा, तू आवाज दे सरपंच साहेबाला
ओ सरपंच साहेब काय करतो मी?
ए, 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 ए.
हा, म-
काय रे काय चाललंय रे काय झालं काय झालं तुमचं काय झालं काय झालं
त्याला सांगा समजून
हा?
आज याच्यावर केसच करतो आम्ही हे बा आमचा ना त्याने वा
काय झालं रे? ए ए, काय झालं मला सांगा काय मी बरं मी रानात चाललो होतो मी पाहिलं हे एवढा मारा मारा काय झालं
हा ना नासका मुर्दा ऐकत
काय झालं म्हणजे
थांब थांब व्य- व्यवस्थित सांग
नाही
नीट नीट
ए, व्यवस्थित सांगू दे
त्याचा आणि आमच्या वावराचा वाटणे होईल मग याने याच्या वावरात तिकडे काशी करायची ना इथून तिथून पराखा बांध करून या बा आता लॉट
अरे तुमचं तर सरकारी मोजणं झालं ना नंबरे लावले
हा
मग सांगा ना त्याला त्याला कळत नाही का
होते ना त्यावेळेस त्यावे- त्यावेळेस मी होतो ना नंबरे लावले
लावलं होतं ना.
उपटून फेकले नंबरेनी
अय मी फेकले का ते उपटून हा तोच फेकलेलं ते उपटून
तू म्हणजे मी फेकला हो, सरपंच साहेब तुम्हाला सांगतो ऐका
मग?
हा.
हे बार काम दिसतोय का हा तिथून तर इथं होते हा सरकारी मोजणी आणली होती तुम्ही होते की नाही त्यावेळेस हा?
हा
वी
होतो मी नंबरे मोजणीच्या वेळेस नव्हतो पण नंबरे लावायच्या वेळेस तुम्हाला बोलून घेतलं होतं हा हा
हा हा बोलवलं होतं मला माहिती आहे असं खोडेल वीस फूट आतमध्ये सरकला इथून इकडे वीस फूट
ए तिथं नाही या या आंब्यापाशी होत या या आंब्याच्या सुमाराने होत हा.
एक काम कर ना अख्खं तूच घे आम्ही तसंच राहतो अख्खं तू घे तो नावावर करून घे आम्ही तसंच खातो लोकांच्या वावरात जातो कामाला आम्ही बर का
हा
मला काय करायचं एवढं खाऊन तुमचं
हा?
होय. आवाज चढू नका आता सांगतो मी
तू शिस्तीत राय
एक काम कर अक्षय तू गपरे आवाज बंद कर एक काम करायचं तो मोजणीचा नकाशा असेल ना पहिला त्याच्यावर मोर नंबर लिहिलेला असतं मोजणी रजिस्टर नंबर लक्षात आलं
आहे ना हा.
हाय हाय मला माहिती हा हा हाय हाय माझ्या हाय
नकाशा आहे जपून ठेवलाय का? हा? नंबरे उपटू द्या नंबरे उपटले म्हणून नकाशा कुठे गेलेला नाही आलं का लक्षात त्यावेळेस सरकारी मोजणी झाली ती मोजणीवाल्याने भूमी अभिलेखचा जो असतो ना मोजणीवाला त्याने तुम्हाला नंबरे लावून दिले त्यावेळेस मी होतो इथं.
हम्म.
हा होते तुम्ही
या असेच त्याच्या आधी दहा वेळा भांडणं झाले मारा मारा झाले तुमच्या चालते का नाही हा मग आता काय करायचं माहिती का उपटू त्याला नंबरे परत आहे ना आता तो ह्यो ऐकत नाही ना तुझ्या रानात करतो असं तुझं म्हणणं आहे
चालतं ना
हा.
याचं म्हणणं आहे तिथोर आहे बरोबर आहे तू एक काम कर याला आहे ना कोर्टात कोर्ट कमिशन मोजणी भर काय कर कोर्ट कमिशन मोजणी आलं का लक्षात आणि पोलीस संरक्षणामध्ये नंबरे लावून घ्यायचे आणि तुला अक्कल आहे का का रे तुम्ही दोघांनी पण त्यावेळेस त्या शेजारीचे वाद होते या शेजारीचे वाद होते तिकडून कंपाऊंड केलंय तिकडून कंपाऊंड केलं तुमच्या दोघांमधलंच राहिलं काय वादासाठी हे लगेच कंपाऊंड मारून टाकायचं
हा. नाही. ते मारतो काय आलं तिकडले बी अशी वाईटच देत होते.
ऐकून घे पोलीस संरक्षणामध्ये हे करायचं आणि निम्म्या मोजणीचे पैसे तू द्यायचे तुला मी आत्ताच सांगतो निम्म्या
हा
तो जावा पावा तावा नुसता ना मारायला उठत आहो
मोजणीचे पैसे तू द्यायचे. तुमचा कारण गट एक आहे ना हा निम्म्या मोजणीचे निम्मे निम्मे मोजणी भरा आलं का लक्षात माझ्या हाताने भरून टाकू हा आणि मोजणी आली म्हणजे कोर्ट कमिशन मोजणी भरू वाटो परत झंझटच नको
हा ग ठीक आहे हा
हा
पोलीस संरक्षणामध्ये आणि लगेच कंपाऊंडची तयारी जिथं येईन ना तिथं येईन तुझा तिथोर निघो नाही तर याचा इथोर निघो आलं का लक्षात हा परत झंझट नको काय बोकांडी बांधून नेणार आहेत का जमीनवर का रे मेल्यावर हा आलं का लक्षात
हा ब- बर बर सरपंच चालेल नाही नाही हा. नाही नाही
हा
या अशा मारामारी एखादं मेलं गेलं काय झालं कुठं लागला टोला
याला ना याला सदा भांडणं लागत नुसता आमच्या मुळावच उठला
तू गप्प बस मी सांगितलंय तो सल्ला बरोबर आहे आयुष्याचे भांडणं नाही होणार कायमचं कंपाऊंड करून टाका मध्ये हा आणि चला लगेच मोजणीचे पैसे निम्मे निम्मे आहेत ना हा किती होते काय होते ते लगेच उद्या भरून टाकायचे हा आणि विषय संपवून टाकायचा कंपाऊंड बिंपाऊंड आणून टाकायचे हा आणि चला
चालतंय सरपंच साहेब हा बर
हा चला चला नाही नाही
हा. परत भांडणं नाही करायचे हा चला चला तुम्ही जा घरी जा घरी
हा चल
कशाला सोडायचं त्याला चां- चांदायचं ना चांगलं.
आणि उद्याच्यालाच मोजणी भरायची हा?
हा सर सरपंच साहेब उद्याच बोलून घेतो
हा ए बंटे इकडे
बोला ना सरपंच हा देतो ना
निम्मे पैसे तू द्यायचे बरं का हा. आणि तुला मान्य असेल ना तर कोर्ट कमिशनची गरज नाही ऐक ना परत फक्त मोजणीचे पैसे भरू आलं का लक्षात आणि नंबरे बिंबरे लावून तुला मान्य होईल का नाही तर परत मान मला नाही मान्य मान्य नाही म्हणलं की मग कोर्ट कमिशनला परत
हा बर बर हा. हा मला मान्य आहे.
हा मग चालतंय.
जावं लागेल नाही तर मोजून दिलं का तू परत म्हणशील मला नाही मान्य
नाही नाही मला आहे मान्य नाही नाही लगेच कंपाऊंड बिंपाऊंड ठोकून टाकू.
नाही तर त्याला बायान माणसं कळती नाही त्याला बायान माणसं कळत नाही त्यांच्यावर धावत तो
हा मग कोर्ट कमिशनची गरज नाही पडणार आलं का लक्षात परत पैसे भरा आलं का लक्षात आणि नंबरे लावून नाही घ्यायचे नुसते तर नंबरे लावायचे लगेच कंपाऊंडची तयारी ठेवायची कॉन्क्रीटमध्ये सिमेंट कॉन्क्रीटमध्ये हा?
हम्म. हा हा लगेच कंपाऊंड हा
आणि असे लोखंडी काम हा हे बघ बरं हे कंपाऊंड कसं केलंय हे बघ काय कंपाऊंड केलंय रे भारी हा आहे इकडे परत झंझट राहिली का या शेजारीची तिकडच्या बाजूनी त्या
हा
हम्म, हम्म.
शेजारीची आहे काय झंझट हा?
नाही नाही
ही आमचीच आहे ही कंपाऊंड
काय अरे मला माहिती आहे ना यांचे तुमचे वाद व्हायचे त्यांचे तुमचे वाद व्हायचे हा कंपाऊंड घातला विषय संपला आणि दुसरा विषय रानडुकरं किती आहेत आपल्या भागात
हा मग तेच म्हंटल
आहेत ना भरपूर आहेत
रानडुकराचा तास जातो तुम्हाला वाटतं बाजून नाही येत तिकडून तिकडून घेतलं पण गाठातली गाठात तुमच्या तुमच्यात राहिलं ना हे वाद हा
हा
हा काय रानडुकरापेक्षा कमी आहे का
यामध्ये लगेच
ते पाहिजे
ए गब्बस
बे आ-
हा तो बाय माणसावर धावतो अंगावर
वाढावर चालते सरपंच पाहिलं का?
असं नाही बोलायचं शेवटी
धावतो मारायला तो
आता आलेत ना सरपंच साहेब आलेत ना
मग त्याने मग अंगावर कशाला हात उचलायचा
बोलायचं नाही मग बाय माणसाला हात उचलला तू बाय
आता गपची बसलो ना सरपंच पाहिलं ना
गपचूप बसलो म्हणे.
तिच्यावर हात उचलला बाय माणसा.
आणि मग मी जाऊ द्या म्हणलं.
सर हात उचलीत का बंटे
आता
मग हे तिघा कोणती का मला मारत होते हा
हा ठीक
उगा असं असं काही करायचं नाही माझ्याकडे यायचं मला सांगायचं हा इथं मारामाऱ्या करतात का उगा योगायोगाने मी माझ्या वावरात चाललो होतो मी पाहिलं हे आवाज देत होती पोरगी म्हणून पळत आलोय
मग त्याचं मग पाहिलं असतं ना ही पाहुणी ही पाहुणीच्या पद्धतीने राहायला पाहिजे की नाही ही ही सगळं बोलत होती मध्ये.
हम्म तिच्यावर सुद्धा धावला होता तेवढे तर त्याला अक्कल आहे
पाहुणे मग आता तिच्या बहिणीला मला माहिती आहे हिची बहिणी तिच्या बहिणीला काय करायला लागलो ते काय का बसन काय बघू नको चाल मोजणीचे पैसे दोघं जण भरा
पाहतो पा कसा माझ्या पाहतो पा कसा.
हा बरोबर बरोबर
उद्याच्याला लगेच या. हा आणि परत लगेच नंबरे बिंबरे कापड करून टाकायचं चला.
हा.